घोंगडी आहे का?
आहे ना घोंगडा.
मान हलवा, वर करा, एवढी चालते. करा वर, करा खाली, याच्यावरती जात नाही. करा वरती, याच्यावरती जात नाही. बस. ढिले सोडा मान, मान पूर्ण ढिले सोडा. बस. लूज लूज
जे झालं ते झालं. मोकळाच झाला गडी आता. बालुशाही खाल्ली.
लूज. बस.
असं केलं इथं कळ लागू राहील.
खाली करा, वर करा. बघा मान हलवून नका देऊ तर पहिल्यापेक्षा हलवता येते का अजून बघा. फ्री झाली आधीपेक्षा?
हम्म.
हं?
हो.
ठीक.
पैकी फरक पडला.
मग जेवण कसं केलं होतं सकाळी? असं करता येत नाही म्हणल्यावर मग?
केलंच नाही.
जेवण म्हणजे मिक्सरमध्ये पोळी बारीक चुरा करून आणि चमच्यानं खाल्ली.
हां, मिक्सरमध्ये
चमचा म्हणजे नुसतं सोडलं, म्हणजे असं हम्म, पतलं पतलं थोडस
बारीक.
बारीक करून. आणि जेवायला काय त्रास व्हायचा मग?
रवा
चावल चावायला काय अडचण?
चावल्याच नंतर इथं त्रास व्हायचा.
इथं मानीला.
माने किती दवाखाने गेले चार पाच दिवसात दुखायला लागलं तर?
दवाखाने भरपूर केले.
किती रोजचे एक एक का?
रोजचं रोजचं एक.
रोजचे एक एक.
अच्छा, आपला कितवा नंबर आहे आता?
सहा.
सहावा सहावा.
सहावा नंबर आहे.
सहावा नंबर.
हात वर करा.
म्हणजे अशी वरती होत नव्हती पहिले?
नाही.
काहीच नाही. काहीच नाही.
मान आलो मा आता मान आलो.
हॅलो.
आता लाठी कळ कुठं बघा. आता हलवा आता.
हे पाय शरीराचे अवयव पाय कसे, कान, पाय.
हम्म. हलवा आता. रडरले का असं?
एक
आता काय करू?
काहीच नको करू आता.
आता हलवा बघा, आता बघा कळ कळ कुठं लागली.
आलं नाही का?
जास्त जबरदस्त फोर्स नका करू, फक्त पहिले कशी फ्री झाली ती बघायची आपल्याला आले तेव्हापेक्षा. हा, आता जाते वरती
हा बा आ. ओ.
बघा, झाली कमी.
हा हा.
हम्म? इकडे लागली पटापटा मग कुठं? ठीक आहे.
हो.
एकदमच क्लिअर नाही होणार भाऊ, आजचे दिवस थोडं थोडं कमी होईल ना.
दाखा दाखा
नाही नाही
आजचे दिवस
उद्या करेन मी काही आता.
हम्म? आजच ठीक थोडी करणार तुम्हाला, पुन्हा उद्या येणार नाही तुम्ही.
आजचे दिवस कमी होईल थोडंसं. नाही, आजच्या दिवस आता उद्या थोडं कमी होईल, आज थोडं उद्या थोडं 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 कमी होता, आता होईल कमी.
हं?
पण आलो तेव्हा काहीच नव्हतं करतात.
हा, आलं तेव्हा काहीच नव्हतं, आता लगे बऱ्याचपैकी फरक पडला.
मग जेवण कसं केलं होतं सकाळी? असं करता येत नाही म्हणल्यावर मग.
केलंच नाही.
जेवण म्हणजे मिक्सरमध्ये पोळी बारीक चुरा करून आणि चमच्यानं खाल्ली.
हां, मिक्सरमध्ये
चमच्यान म्हणजे नुसतं सोडलं, म्हणजे असं पतलं पतलं थोडंसं
बारीक.
बारीक करून. आणि
रवा
हा, चावल्याच नंतर इथं त्रास व्हायचा.
जेवायला काय त्रास व्हायचा मग? चावलं चावायला काय अडचण?
इथं मानीला
माने जेवणा चावल तोंडात चावल्यावर पण त्रास व्हायचा.
इथं इथं त्रास व्हायचा.
अच्छा,
हो.
आता करून बघा चावल्यासारखं.
आता काही खायलाच नाही ना.
तरी बी करा ॲक्शन, ॲक्शन करा ॲक्शन.
असं ऍक्शन तर करा. घास चावता तुम्ही असं.
असं असं चावले ना.
तुमच्या काही पावती काय केली?
नाही नाही, आता नाही ना.
कळ लागते बघा ना आता, बघून कशी बंद होत नाही तर.
आता नाही ना. हे काढा तुम्ही एकदा अंगावर होईल.
ती लहान बंधू असते ना, तुमचा अख्खा दवाखाना गरजून दिला असता असं असं.
याचा अर्थ आराम पडला ना.
एक पोळी.
डॉक्टर साहेब काय म्हणताय ते पहा, ते काय म्हणताय का?
किती दवाखाने गेले चार पाच दिवसात दुखायला लागलं तर?
दवाखाने भरपूर केले.
किती रोजचे एक एक का?
रोजचं रोजचं एक.
अच्छा, आपला कितवा नंबर आहे आता?
सहावा सहावा.
सहावा नंबर आहे.
सहावा नंबर.
बर, दुखतंय का आता?
पण ते आज हसले, एवढ्या सहा दिवसामध्ये आज हसू लागले.
हम्म. अच्छा,
म्हणजे अं, ते सावजीकडून आणलं ना त्या दिवशी असं जसं आणलं तसंच नेलं, म्हणजे काही आरामच नाही त्या गोळ्यांनी.
सचिन सावंत.
सचिन सावजी.
गोळ्या पावर येतो लोक बरं राहत नव्हतं.
नाही,
नाही, काहीच नाही लगे. म्हणजे झोपही लागत नव्हती.
अर्धी गोळी एक सांगेल होती तर ती
अच्छा
शेवटी पेनकिलर घ्यायचो घरी
एक गोळी दिली.
अच्छा.
आणि मग झोपायचो. पेनकिलरची जेव्हा पावर येतो पण झोप लागायची, नंतर पुन्हा घरात फिरायचो.
हम्म. जेवण झोपून,
हां
जेवण नाही, जेवण बसूनच, पण मग असं पातळ
जेवण झोपून का बारीक करून मिक्सरनं.
हां.
पातळ पातळ थोडस
मदतीच्या साहाय्याने ते जेवण कोणाच तरी मदतीच.
पातळ. हा, पातळ म्हणजे असं ज्यूस वगैरे प्यायचं बस, बाकी काही नाही.
अच्छा, बरं जाऊ द्या. काढायचं का राहू द्यायचं?
काढा काढा.
थोडीशी दुखली ना ह्या पॉईंटला दाबायची.
बर.
हातावरती करून बघा.
काही व्यायाम पण करायचे थोडे थोडे टिप्स द्या सर.
काय म्हणले?
व्यायाम करायच्या पण टिप्स द्या म्हणलं थोड्याशा.
आता हे दहा
व्यायाम सध्या आता मीच एवढं करतो त्याच्यामुळे गरज नाही त्यांना करायची.
दहा दिवस आहे ना, आता काही काम नाही ना.
त्यांची आल्यावर जशी मी मान मोडली ना, ती पूर्ण अशी ही प टावेल नाही करून त्यावेळेस ती कटकट वाजली, पूर्ण सेटिंग होत जाते.
हा.
त्यावेळेस ती मणके एकदम बऱ्यापैकी जागेवर होत चालते. पूर्ण तर नाही पण बऱ्यापैकी ती नस मोकळी होत चालते.
आता उद्या आपण अजून सेटिंग करणार ते.
नाही, शिर्डीहून आणलं जाऊन.
हा, शिर्डी चाळीस किलोमीटर झाला.
हां. हां.
कन्नड झाला.
तुमचं विचारून घ्या कसं आहे गाव.
चाळीस पन्नास किलो.
म्हणजे गाडीत कुदल्यावर त्रास होत होता का?
हां, लगे एकदम हळू वीसच्या स्पीडवर गाडी आणायला लागली. ते बी म्हणजे हा, पन्नास सहा बाबाशे.
पन्नास किलोमीटर गाव आहे का? मग तासभरात यायला पाहिजे होतं तुम्ही तरी.
हां.
एक तास लागतो यायला, जास्त नाही.
मग अडीच तास त्रास असल्यामुळं.
अडीच तास. हां.
दम्मा दम्मा ना.
गाडी कुदूच दिली नाही.
नाही, गाडीमध्ये आता ठीक आहे, तरी ती सीट ॲडजस्ट करून नुसतं असं.
मेडिकल आहे का ते?
अच्छा
नाही नाही, तुझं नाही,
हां.
यांचं आहे.
माझं मेडिकल.
ते विचारून घ्या ना त्यांना कसं गावाचं घ्यायचं.
हो ना. थांबा, त्यांचं उद्या एकदा आपलं क्लिअर आहे का?
बरं बरं, नाही ते झालं म्हणून चाललं.
ठीक आहे, उद्या येऊन जातो.
चालेल.
आता काय मेडिकल?
मेडिकल तुम्हाला फक्त ती एक देतो मी.
झोपेची गोळी द्या.
हं?
झोपेची
हा.
का बरं?
नाही नाही.
म्हणजे झोप लागली पाहिजे ना.
ए, अशी झोपेच्या गोळ्या नाही खायच्या.
नाही नाही, ते तिच्या प्रोसेस ना उद्या प्रोसेस.
हं, झोपेची गोळी नाही द्यायची.
तुम्हाला आज आहे ना
ते ना आज बरं का,
हां.
शंभर टक्के झोप लागेल.
आज काय ना रेट झोप येईन लगे आज.
नाही नाही.
फक्त तुम्ही ना गादीवर
हा.
चालू फिरू नका.
नका झोपू सर.
हां.
गाडीवर चाललेस का तुम्ही आता गावी?
गादीवर नाही झोप, गाडीवर
नाही, फोर व्हीलर आहे ते.
फोर व्हीलरमध्ये जातो.
गादीवर नका झोपू म्हणून तुम्ही.
गादीवर झोपायचं नाही, उशाला घेऊ नका जास्त.
हम्म.
घोंगडीवर झोपायचं.